नमस्कार सर, आजच्या भागात आपले स्वागत आहे.
नमस्कार.
आपल्या वास्तूचा किंवा आपण जिथे असतो, ज्या वास्तूमध्ये असतो, त्याचा आपल्या जीवनावर परिणाम होत असतो. तर तसंच मग आता व्यवसायाच्या ठिकाणी सुद्धा जी वास्तू असते त्याचाही आपल्या जीवनावर परिणाम होत असतो का?
बिलकुल, आपल्या जीवनावरही परिणाम होत असतो आणि आपलाही त्याच्यावर परिणाम होत असतो. आणि शेवटी आपलं उद्दिष्ट काय असतं व्यवसायाच्या ह्याच्यातलं, आपण जर बघितलं व्यवसायाच्या ह्याच्यातलं, तर व्यवसायामध्ये वेगवेगळी डिपार्टमेंट असतात आणि ती सगळी डिपा म्हणजे उदाहरणार्थ सेल्स परचेस घेऊया, ॲडमिनिस्ट्रेशन घेऊया, किंवा एखादी फॅक्टरी असली तर त्याचं रॉ मटेरियल स्टोरेज घेऊया, पाणी संचय कुठे करायचं ते घेऊया, फायनल प्रॉडक्ट कुठे ठेवायचा, की जेणेकरून ती कामं तिथे जास्त चांगल्या पद्धतीने होऊ शकतील, असा जर आपण विचार केला तर त्याही दृष्टीने वास्तुशास्त्रामध्ये हे केलेलं आहे. म्हणजे अगदी साधा भाग आहे की ज्यांना अर्थकारण करायचं आहे, म्हणजे आपण सेल्स परचेस डिपार्टमेंट करूया, तर अर्थकारण करायचं तर त्या अर्थकारण करणाऱ्या लोकांनी कंपनीचा उत्कर्ष होण्यासाठी उत्तराभिमुख होऊन बसलं, म्हणजे उत्तरेकडे तोंड करून बसलं तर त्यांच्याकडनं जास्त चांगल्या प्रकाराने काम आपण करून घेऊ शकतो किंवा जास्त चांगल्या प्रकाराने ते काम करतील किंवा अर्थकारणाचा विचार करतील. त्याचं कारण असं की उत्तरेची देवता वास्तुशास्त्रामध्ये कुबेर सांगितलेली आहे. मग ज्यांना अर्थकारण करायचं आहे त्यांनी आराधना किंवा कोणत्या दिशेची हे केली पाहिजे, तर त्यांनी कुबेरा सन्मुख हे राहिलं पाहिजे.
हं.
ज्यांना निर्णय घ्यायचा आहे किंवा ज्यांना अधिकार राबवायचा आहे की अधिकार राबवून निर्णय घेऊन त्याप्रमाणे ॲक्शन करायचे आहे, अशा लोकांनी पूर्वाभिमुख होऊन बसलेलं जास्त चांगलं राहतं.
हं. हं.
त्याचं कारण पूर्व दिशेची जी देवता सांगितली आहे ती रवी किंवा इंद्र ही पूर्व दिशेची देवता सांगितली आहे, जे की राजा आहे. त्यांनी निर्णय घ्यायचा आहे की नाही, त्यांनी निर्णय घ्यायचा आहे, त्यांनी अधिकार राबवायचा आहे, हा सगळा आहे. तर आपला चतुर्थ वर्ण स्टाफ असतो, हा चतुर्थवर्णी स्टाफ जो असतो त्यांच्याकडनं जास्त ॲक्शन अपेक्षित असते. मग अशा चतुर्थवर्णी लोक जी आहेत त्यांची रचना जर आपण पश्चिमेकडे केली तर हा भाग जास्ती चांगला राहतो. अशा पद्धतीने जर आपण अरेंजमेंट केली. आणखीन एक भाग सांगतो तुम्हाला की घर आणि वास्तूच्या ह्याच्यातलं, की एक साधं उदाहरण घेऊया आपण की फायनल प्रॉडक्ट आहे, तर कोणत्याही कंपनीचं फायनल प्रॉडक्टच्या पाठीमागे त्या कंपनीच्या मालकाची धारणा काय असेल की लवकरात लवकर हे कंपनीतून बाहेर गेलं पाहिजे. आणि एकदा ते बाहेर गेलं, विकलं गेलं की त्याच्यावरती असं लिहिलेलं असतं की नाही की एकदा हे विकलं, वन सोल्ड, मग आमची जबाबदारी नाही, असं आपण लिहितो.
हं, हं.
म्हणजे ते मला लवकरात लवकर कंपनीतून बाहेर ढकलायचं आहे आणि मग ते बाहेर ढकलल्यामुळे जो पैसा येणार आहे माझ्याकडे तर त्याच्यामुळे मला आनंद होणार आहे. तर पुन्हा जे मी ज्योतिषाच्या याच्यामध्ये म्हटलं होतं तसंच वास्तूमध्ये सुद्धा ही तत्व आहेत की ढकलणं हा वायुतत्वाचा भाग येतो आणि आनंद घेणं हा जलतत्वाचा भाग येतो. तर मग ह्या दोन्ही गोष्टी वायू आणि जल हे आपल्याला वास्तुशास्त्रामध्ये दोन ठिकाणी मिळतात, की एक पश्चिमेला मिळतं आणि एक वायव्येला मिळतं. पश्चिमेमध्ये आधी वायुतत्व आहे आणि मग जलतत्व आहे. त्याच्यामुळे आपण फायनल प्रॉडक्ट पश्चिमेला जर ठेवलं तर ते लवकरात लवकर डिस्पॅच होईल.
हं.
हा एक भाग झाला. आता दुसरी तशीच गोष्ट आपण आपल्या घरातली बघूया की घरामध्ये उपवर मुलगी असते आणि त्या उपवर मुलीचं वेळेत विवाह व्हावा असं आपली अपेक्षा असते.
हं.
पण तिचा विवाह झाल्यानंतर तिचे आईवडील हात झटकून मोकळे नाही होत की ते एकदा गेली सासरे की झालं, आमची जबाबदारी संपली, असं आपण नाही म्हणत.
नाही.
तर आपण तिची प्रेमाने पाठवणी करतो आणि त्याचबरोबर जबाबदारी पण घेतो की ते तिच्याकडनं काही चुकलं तर आम्हाला सांगा, हां, आपण ते व्यवस्थित करून घेऊया सगळं.
हं.
म्हणजेच याचा अर्थ असा की तिथे प्रेम हा शब्द आधी येतो, म्हणजे जलतत्वाचं काम आधी येतं, आणि पाठवणी करतो म्हणजे वायुतत्वाचं काम तिथे हे येतं. म्हणजे मग तिथे म्हणून वास्तुशास्त्रामध्ये उपवर मुलींची राहण्याची जी जागा आहे ती वायव्य कोपऱ्यात ठे करावी असं सांगितलंय. आणि तसंच व्यवसायातलं फायनल प्रॉडक्ट जर तुम्हाला चांग लवकर डिस्पॅच व्हावं असं वाटत असेल तर ते पश्चिमेकडे ठेवावं असं सांगितलंय. इतकं ते एकमेकांशी जोडलेलं आहे आणि त्याचे रिझल्ट्स आपल्याला मिळतात या ह्याच्यातले, की तिथे ती आनंदाने तिची पाठवणी व्हावी हा त्याच्या पाठीमागचा उद्देश आहे.
हं. हं. हं.
तसंच हेही आपल्याला पण आणखीन एक भाग की व्यवसायाचं ज्या वेळेला तुम्ही म्हणताय तर व्यवसायात उत्कर्ष होण्यासाठी मुळात वास्तू हे जे मी मगाशी म्हटलं की वसधातूपासून हे झालेलं आहे आणि त्याच्यात जमिनीला खूप महत्त्व दिलेलं आहे. तर तसंच व्यवसाय ज्या ठिकाणी करायचा आहे त्या जमिनीचा अभ्यास करत असताना वेगवेगळ्या स्तरावर अभ्यास करायला सांगितलेला आहे. म्हणजे जमिनीचा आकार कसा असावा, किती चौरस किंवा आयताकृती असली तर सर्वश्रेष्ठ सांगितलेली आहे.
हं.
पण आपण जर बघितलं तर की एखाद्या गावाचं आपण गावठाणाची रचना बघतो किंवा सातबारावरती हे केलेलं असतं, तर आपल्याला सगळेच जे जमिनीचे नीचे खंड ते चौरस किंवा आयताकृती नाही दिसत, ते वेड्यावाकड्या आकाराचे असतात.
हं.
मग कोणत्या दिशेचा तो वाढलेला आहे, कोणत्या दिशेचा कमी झालेला आहे, हाही भाग महत्त्वाचा असतो. त्याच्याचबरोबर टेबल लँड म्हणजे सपाट जमीन ही सगळ्यात चांगली सांगितलेली आहे. पण असंही नसतं की सगळीच जमीन सपाट नसते, कोणत्या तरी दिशेला उतार असतो.
हं. हो.
मग कोणत्या दिशेचा उतार योग्य आणि कोणत्या दिशेचा उतार अयोग्य हाही भाग त्याच्यामध्ये येतो.
हं.
पाण्याचा संचय जो आहे तो कोणत्या दिशेला असायला हवा हेही वास्तुशास्त्रामध्ये सांगितलेलं आहे. म्हणजे ईशान्येला आप आणि अपवत्स असे दोन, जसं मगाशी नभग याचा मी उल्लेख केला तसं ईशान्येला आप आणि अपवत्स हे हा भाग सांगितलेला आहे.
हं. हं.
तिथे तुम्ही पाणी ठेवा, असं पाण्याचा संचय करा असं सांगितलं आहे. आणि आणखीन एक भाग असा हे सांगितलेला आहे की हे वास्तूतली जी जलदेवता आहे किंवा पाण्याची जागा आहे ती एका प्रकाराने तुमच्या वास्तूत येणारी लक्ष्मी आहे, त्याच्यामुळे ती योग्य जागीच असलं पाहिजे.
हं.
म्हणून तुम्ही जर पूर्वीच्या काळी बघितलं असेल तर जमीन घेतल्यानंतर विहीर कुठे हे करावी हे पहिलं ठरवलं जायचं की पाण्याचा संचय कुठे असलेला योग्य राहतं, तर तो भाग त्या दृष्टीने महत्त्वाचा राहतो.
हं, हं.
आणि मग तुम्ही बघाल की ज्या वास्तूंमध्ये उत्तरेला किंवा ईशान्येला विहीर आलेली आहे त्या वास्तूमध्ये कायम भरभराट झालेली तुम्हाला दिसते. मी अशाही वास्तूंचा उल्लेख किंवा तुम्हाला दाखवू शकतो की अशा विहिरी होत्या, पण काही जणांनी स्वतःच्या स्वार्थासाठी त्या विहिरी बुजवल्या आणि नंतर त्या वास्तूमध्ये अघटित गोष्टी घडायला लागलेल्या आहेत की त्या नुकसान करणाऱ्या गोष्टी आहेत.
हं. हं.
किंवा तसंच हे पाणीसुद्धा जर उपदिशांमध्ये असलं, म्हणजे विशेष करून आग्नेय आणि नैऋत्येला जर तुम्ही विहीर, तर असा अनुभव आहे की शंभरातल्या शंभर ठिकाणी तिथे अनैसर्गिक गोष्टी झालेल्या तुम्हाला दिसतात.
हं.
म्हणजे ठाण्यामध्येच एक वास्तू अशी आहे, ती आता पुरातत्व विभागाने घेतली, की तिथे तिथे राहणाऱ्या लोकांनी बोर मारली आणि आग्नेयला बोर मारली आणि ती बोर मारल्यानंतर सलग पाच वर्ष त्या घरामध्ये अपघाती मृत्यू झालेले आहेत.
हं. बापरे!
त्याच्यामुळे हा भागही खूप महत्त्वाचा.
हं.
हे जसं घरासाठी आहे तसंच व्यवसायाच्या ठिकाणी सुद्धा आहे की तुमचं मुख्य प्रवेशद्वार कसं कुठे असावं, डिस्पॅचची जागा कुठे असावी, बाबा तुमच्या हायर बॉसेसनी कुठे बसावं, तुमचा चतुर्थ श्रेणी स्टाफ कुठे बसावा, तुमचा अकाउंट स्टाफ कसा कुठे असावा, हेही वास्तुशास्त्रामध्ये सांगितलेलं आहे.
हं. हं.
आणि त्याचं जर मार्गदर्शन, मगाशी सुरुवातीला मी म्हटलं तसं की हे शास्त्र आहे, त्याचे नियम आहेत, त्याच्यामुळे त्याचं जर मार्गदर्शन घेतलं तर त्याचा माणसाला नक्की हे होतो. आणि आणखीन एक भाग आपण हे करूया की माझा जन्म कोणत्या दिवशी कोणत्या तारखेला व्हावा हे माझ्या हातात नाही आहे, पण माझं घर कसं असावं हे माझ्या हातात आहे की नाही, माझं ऑफिस कसं असावं हे माझ्या हातात आहे.
हं, नक्कीच. हं.
मग ते जर मी करून उत्कर्ष साधू शकत असेल तर शास्त्राचा जो गोल आहे की कमी श्रम आणि जास्त यील्ड हे आपल्याला नक्की साध्य करता येईल.
जास्त उपभोग. हं. हं, हं.
त्याच्यामुळे भूमीचा आकार उतार हे खूप महत्त्वाचं आहे. भूमीचा वर्णही महत्त्वाचा सांगितलेला आहे.